तारदाळ ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम ठरतोय लक्षवेधी. ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्याचा मान सर्वसामान्य नागरिकांना. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तारदाळ ग्रामपंचायतीने सामाजिक कार्याचा वसा जपत सर्वसामान्य नागरिकांना ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्याचा मान दिला जात असल्याने परिसरातून या उपक्रमाचं स्वागत होताना दिसत आहे. यावेळी ध्वजपूजन दानोळी येथील भारत निर्माणचे कर्मचारी भीमराव पाटील व शिवाजी कोळी यांच्या हस्ते करण्यात आलं, तर ध्वजारोहण गौस मुजावर यांनी केलं. तर शिलालेख याचे पूजन ज्येष्ठ नागरिक शंकर हिंगमिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कुमार विद्या मंदिर तारदाळच्या विद्यार्थिनींनी ध्वजगीत, राष्ट्रगीत व राज्यगीत गायन करून तिरंगा ध्वजाला सलामी दिली. तारदाळ ग्रामपंचायतीने आकर्षक रांगोळीसह इमारतीला सजावट केल्याने सर्वांचं लक्ष वेधलं जात होतं. या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच बबलू कोळी, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंचिरे, तलाठी महेश साळवे, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, नयन कांबळे, विमल पोवार, राणी माने, लक्ष्मी चौगुले, भीमराव बन्ने, विकास बन्ने, अशोक गायकवाड, रमेश नर्मदे, संतोष लोहार, वसंत चौगुले, धनाजी शिंदे, सदाशिव खोत, विजय चौगुले, श्रीकांत शिंदे, सतीश नर्मदे, अशोक चौगुले, उदय कोळी यांच्यासह कुमार व कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक, ज्येष्ठ सैनिक, भारत निर्माण, पाणीपुरवठा महिला कर्मचारी, अंगणवाडी मदतनीस, सेविका, आशा स्वयंसेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे पदाधिकारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.